मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघणार आहोत कोणते तीन नवीन विधेयक आपल्या लोकसभेमध्ये पारित झाले. आता सर्वप्रथम अनेक खासदार, विरोधी खासदार त्यांनी जे काही गोंधळ घातला त्याकरता त्यांना त्यांची हकालपट्टी केली आणि अशी हकालपट्टी करून विरोधी बाकावरची संख्या कमी असताना किंवा नसताना काही तीन महत्त्वपूर्ण विधेयके, खास करून गुन्हेगारी विधेयके मंजूर केली गेलेली आहेत आणि ती कोणती ती आज आपण माहिती करणार आहोत. पहिली गोष्ट, ही जी काही कायदे आपण प्रस्तावित बदल आपण पाहतो आहोत हे सगळे ब्रिटिशकालीन आहेत आणि त्यामुळे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस ही दुसरी आहे. दोन हजार तेवीस हे जे विधेयक आहे ते भारतीय दंड संहिता अठराशे साठची जागा घेणार आहे. म्हणजे इंडियन पिनल कोड आपण जे म्हणतो त्या इंडियन पिनल कोडची जागा ही भारतीय न्याय संहिता घेणार आहे. आणि भारतीय नागरिक सुरक्षित सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस ही एकोणीसशे त्र्याहत्तर सालची सी आर पी सी म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोडची जागा घेणार आहे. तर भारतीय साक्ष विधेयक दोन हजार तेवीस ही अठराशे बहात्तर सालची भारतीय पुरावा कायदा इंडियन एव्हिडन्स ऍक्ट याची जागा घेणार आहे. आता केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी ज्यावेळेला लोकसभेत सांगितलं की नवीन गुन्हा गुन्हेगारी विधेयके लोकांना एक प्रकारच्या ब्रिटिशकालीन वसाहतवादी मानसिकतेपासून मुक्त करण्याकरता त्यांनी मांडलेले. I P C असो, सी आर पी सी असो, भारतीय पुरावा कायदा असो, या यातील अनेक संदर्भ देताना गृहमंत्र्यांनी एक गोष्ट जाणीवपूर्वकरित्या लोकांसमोर मांडली की लोकसभेत मांडली की नवीन फौजदारी कायदा विधेयके लोकांना या एकाकालीच्या आपण ब्रिटिशकालीन सत्तेमध्ये होतो त्या गुलामगिरी सत्तेच्या मानसिकतेतनं मुक्त करण्याकरता मांडलेली आहे. कारण हे तीन कायदे इंग्रजी राजवटीत आले. जोपर्यंत हे कायदे रद्द होत नाहीत तोपर्यंत ब्रिटनचे कायदे देशात सुरू राहतील आणि जरी ते रद्द केले असतील तरी Her Majesty, London Gazette, British Crown, barrister असे शब्द येतच राहणार. अनेक गोष्टी रिपील जरी केलेल्या असल्या तर ते रिपीलच्या अगोदर तो कलम आणि त्यासमोरचं ते नाव तर नक्की दिसतं. क्वीन म्हणजे काय, पुढे रिपील्ड आहे पण तो कलम तर तसाच राहिला ना. आणि त्यामुळे आता ही कलम रिपील रिपील कलम सगळी गळली आहे आणि जे कायदे नवीन आणले ते पुढे आणले गेले. म्हणजे शाह म्हणतात मोदीजींच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदाच आपल्या राजघटनेच्या भावनेतनं कायदे बनवले गेलेले आहेत. दीडशे वर्षाच्या नंतर हे तीन कायदे बदलाचा त्यांना अभिमान आहे. लोकांना ज्यांना समजत नाही त्यांनी प्रयत्न करा, तुम्ही भारतीय असाल तर तुमचं भारतीय मन असेल तर तुम्हाला हे नक्कीच समजेल. भारतीय विचारसरणीवर आधारित हे तीन कायदे करत असताना त्यामध्ये अनेक जुने कायदे जे आहेत त्याची कलमं मात्र उलटी पुलटी होणार आहे आणि एवढ्या एकाच महत्त्वाच्या कारणामुळे इतके वर्ष त्यांना स्पर्श करायला लोकांनी टाळाटाळ केली. कारण का अनेकांना तीनशे दोन म्हटलं की तो मर्डर हे डोक्यात आहे. असे काही कलम आहेत की जे कलम लोकांचे पाठ आहेत. चारशे वीस म्हटल्यानंतर तो काय फसवणार आहे? कलम चारशे वीस, चारशे वीस हे इंडियन पिनल कोडचं कलम आहे, पण चारशे वीस म्हटलं तर कळतं की हा फसवणारा माणूस आहे, फसवेगिरी आहे, चॅप्टर आहे. पण आता ते मात्र ही कलम आता टोटली चेंज होणार आहे. त्यामुळे परत एकदा लोकांना आपापल्या कलमांचा अभ्यास करावा लागणार. जुन्या कलमा कायद्यांमध्ये कलम तीनशे पंच्याहत्तर तीनशे शहात्तर अंतर्गत बलात्काराची नोंद होती. नव्या विधेयकात हे कलम त्रेसष्टला आणलेलं आहे. कलम तीनशे दोन खुनाची नोंद होती, आता कलम ते एकशे एक आहे किंवा कलम तीनशे एकोणसाठ अन्वये जे काही होतं ते आता एकशे छत्तीस आहे. असे एक एक कलम जे पुढे मागे पुढे मागे, खास करून पुढेच, मागे नाहीच पुढेच, अशी कलम ही बदललेली आहेत. नवीन कायद्यामध्ये एक महत्त्वपूर्ण काही गोष्टी ऍड केलेल्या आहेत. त्यातला एक गोष्ट म्हणजे दहशतवादाची व्याख्या केलेली आहे किंवा मॉब लिंचिंगची सुद्धा व्याख्या केली आहे. म्हणजे एकत्ररित्या कोणीतरी कोणाला तरी गिऱ्हाईक बनून त्याचा ठोकून त्याचा जर मृत्यू घडला तर त्याची शिक्षा, किंवा दहशतवाद, दहशतवादला व्याख्या नव्हती, नक्की दहशतवादाला कशाला दहशतवाद म्हणायचं हे नक्की नव्हतं, हे दहश-, आता नक्की केलं आणि त्याच्याकरता शिक्षा ही ती प्रावधान केलेलं आहे. असो, आजचा हा व्हिडिओ इथपर्यंतच होता की कोणते तीन प्रस्तावित नवीन फौजदारी विधेयके आज लोकसभेत पारित केलेली आहेत. अर्थात त्याच्यानंतर राज्यसभेत ते पारित होतील आणि नंतर ज्यावेळेला राष्ट्रपतींचा त्याच्यावर मोहर लागेल त्यावेळेला तो कायदा म्हणून अस्तित्वात येईल. त्याच्या अगोदर आज नक्की काय काय झालंय याची फक्त तुम्हाला माहिती दिली. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.